नमस्कार, मी मिथुन, संगमिस किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत भरलेली कारली किंवा भरली कारली कशी बनवायची. ही कारली चवीला खूप छान लागतात. ह्यामध्ये सारण काय असावं, सारण कारल्यामध्ये भरल्यानंतर ते बाहेर येऊ नये आणि कारली व्यवस्थित शिजली जावीत यासाठी काही टिप्स पण बघणार आहोत. ह्या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मध्यम आकाराचे कारले घ्या. ह्याचा आपण पुढचा आणि मागचा भाग कापून घेऊया. त्यानंतर आपण ह्याची साल सगळी काढून घेणार आहोत. ही साल आपण नंतर भाजीसाठी वापरणार आहे. साल आपण चाकूने किंवा पिलरने काढू शकतो. आपण पूर्ण कारल्याची साल काढून घेतलेली आहे. ह्याचप्रमाणे बाकीच्या कारल्याची साल काढून घ्या. ही साल बारीक चिरून घ्या. ही साल आपण नंतर सारणमध्ये वापरणार आहे. ही साल एका बाउलमध्ये काढून घ्या. ह्यामध्ये एक छोटा चमचा मीठ आणि पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामुळे आपल्या सालीचा कडूपणा कमी होईल आणि हे बाजूला ठेवून द्या. कारल्यामधील आपण बिया काढून घेऊ. त्यासाठी चाकूने मधोमध चीर द्या. चाकू आरपार जाऊन देऊ नका. अशा प्रकारे आपलं कारलं कट झालं पाहिजे. चमचा घालून कारल्यातल्या बिया मोकळ्या करून घेऊयात. दोन्ही बाजूने असा चमचा फिरवत घ्या, त्यामुळे सगळ्या बिया मोकळ्या होतील आणि असं बोट घालून ह्या सगळ्या बिया काढून घेऊ. हे बघा, आपल्या कारल्यातल्या पूर्ण बिया निघालेल्या आहेत. बाकीच्या कारल्याच्या पण असंच बिया काढून घ्या. आता आपण बाहेरून आणि आतून भरपूर असं मीठ लावून घेऊ, त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल. बाकीच्या कारल्याला पण असंच मीठ लावून घ्या आणि आपण 30 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. 2 मोठा चमचे धने, 1 मोठा चमचा बडीशेप, 1 छोटा चमचा जिरे. 2 मिनिट कमी आचेवरती हा मसाला भाजून घेऊया. 2 मिनिटांनंतर हा आपण मसाला ताटामध्ये काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण 2 मोठे चमचे बेसन भाजून घेऊया. बेसन कमी आचेवरती भाजा. भाजून झाल्यानंतर आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. भाजलेले सर्व मसाले थंड होऊ द्या. मिक्सरमध्ये भाजलेले मसाले, भाजलेलं बेसन, 1 चमचा आमचूर पावडर घालून आपण हे सगळं बारीक करून घेऊ. 15 मिनिट्स नंतर ना कारल्याची साल 2 ते 3 वेळा पाण्यामधून चांगली धुवून घ्या, त्यामुळे मीठ आणि कडूपणा निघून जाईल. मध्यम आचेवरती पॅन गरम करत ठेवा. त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल, 1 छोटा चमचा लसूण पेस्ट थोडंसं परतून घ्या. ह्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घाला आणि हा कांदा आपण 1 ते 2 मिनिट भाजून घेणार आहोत. यामध्ये कारल्याची साल घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण साधारण हे 4 ते 5 मिनिटं असं परतून घेणार आहोत, ज्यामुळे आपले कांदा आणि कारले दोन्ही शिजून जाईल. त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, त्याचबरोबर 1 छोटा चमचा गरम मसाला आणि आपण जो मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतला होता तो मसाला आपण इथं घालूया आणि आपण सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया.
ह्यामध्ये 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर किंवा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून आपण गॅस बंद करून देऊया आणि ह्याला पूर्ण थंड होऊ द्या. मीठ लावून ठेवलेली कारली 2 ते 3 वेळा पाण्यामधून चांगली धुवून काढा, त्यामुळे त्याचं मीठ निघून जाईल आणि कडूपणाही निघून जाईल. ह्यामध्ये आपण बनवलेलं सारण चमच्याने थोडं दाबत दाबत भरून घेऊ, त्यामुळे सारण आता व्यवस्थित बसेल आणि ते बाहेर निघणार नाही. त्याचबरोबर आपण हे थोडं असं बोटानं प्रेस करून घेऊया, त्यामुळे सारण एकदम घट्ट आतमध्ये बसेल. आता आपण ह्याला अशा प्रकारे टूथपिक लावून घेऊ, त्यामुळे आपलं सारण बाहेर निघणार नाही. बाकीचे कारली अशाच प्रकारे भरून घ्या. एका पॅनमध्ये 4 मोठे चमचे तेल घालून मध्यम आचेवरती गरम करून घ्या. एक एक करून सर्व कारली पॅनमध्ये ठेवून घ्या आणि गॅस आपला मध्यम आचेवरती करा. झाकण घालून ही कारली 5 मिनिटं शिजून देऊ. 5 मिनिटांनंतर आपण ही कारली बघूयात. आता आपण यांना पलटून घेऊ. मस्त कलर आलेला आहे. अजून 2 मिनिटांसाठी आपण झाकण घालून शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर आपण पलटी करून घेऊयात. अजून एखाद्या मिनिटासाठी आलटी पलटी करून आपण कारली व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. थोडा बाहेर आलेला मसाला जर करपल्यासारखा वाटत असेल तर त्याला आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपली भरलेली कारली तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.